नमस्कार मित्रांनो, आज एकूणच मुंबई आणि परिसरातल्या व्यवस्थेवर टीका करण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. टीका करणं ही सजग नागरिकांचं काम असतं आणि मी बघतोय ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. ठाण्याच्या घोडबंदरवासियांनी आंदोलन केलं, ज्याची दखल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना घ्यावी लागली. त्यांनी ज्या जड गाड्या असतात, मोठ्या गाड्या, ट्रक्स आणि डंपर वगैरे, त्यांची रात्री बारा वाजेपर्यंत त्यांची वाहतूक थांबवण्याचा निर्णय घेतला. घोडबंदर रोडला काय परिस्थिती आहे माहीत नाही, मी शक्यतो त्या भागात जातच नाही, कारण दुचाकीवरनं तिकडे जायचं म्हणजे कुठले तरी अवयव, सांधा कुठेतरी दुखापत करून घेण्याची भीतीही असते. मी शक्यतो लोकलनी प्रवास करतो आणि त्याच्यातही सेकंड क्लासनी प्रवास करतो. आज मी गाडी काढली होती आणि हा आपला भारत माता सिनेमा आहे, तिथे फक्त वळण घेण्या सकाळी सा सकाळी आठ वाजताच्या आसपास पंधरा मिनटं पंधरा मिनटाचं वेटिंग होतं. कारण काय झालं तर आता आपल्या प्रभादेवीच्या पुलाचं काम सुरू आहे, रेल्वे पुलाचं, आणि त्यामुळे हा जो सगळा मोठा भाग आहे, लोअर परेल, करी रोड, महालक्ष्मी वगैरे वगैरे, परळ या भागातली सगळी टोलेजंग इमारती, कार्यालयं इथे जायला सगळ्यात महत्त्वाचा रस्ता बंद झाल्यामुळे सगळा लोड हा करी रोडच्या ब्रिजवर आणि दादरच्या ब्रिजवर आला. आणि आपल्याकडच्या वाहन चालकांची शिस्त एवढी मोठी, अर्थात मीही तेच केलं कारण कोणाला दोष द्यायचा, सर्व्हिस रोडवर गाडी घालायची कारण तो रिकामा असतो आणि मग सिग्नलला नेऊन एकदम राईट टर्न मारून तीन गाड्या क्रॉस करून क्रॉस करायचं. असं जर सगळेजण करायला लागले तर ट्रॅफिक पोलीसही कोणाला अडवणार आणि कोणता सिग्नल पाळणार. म्हणून मग मी नंतर जेव्हा पुढे जायचं होतं तेव्हा लोकलनी प्रवास केला. लोकलमध्ये करी रोड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बारा मिनिटाचं अंतर आहे, बारा, त्याच्यासाठी तब्बल अर्धा तास लागला. गाड्या वेळे वेळेवर होत्या, काही अडलं नव्हतं, पण गाड्या इतक्या रटाळपणे थांबत थांबत जातात. ए सी गाड्या केल्यावर कदाचित या अर्धा तासाची चाळीस मिनिटं लागतील, कारण दरवाजे उघडा बंद करा. आणि मग छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला गाडी पोचते तेव्हा ते काय करतात, दोन गाड्या कॅन्सल करतात आणि गाड्या वेळेवर आणतात, बरोबर. म्हणजे गाड्या कायम कायम वेळेवर धावतात, पाच दहाच मिनिटं लेट असतात, पण त्या वेळेवर धावण्यामागचं गणित असं असतं की दोन गाड्या कॅन्सल करायच्या आणि गाड्या वेळेवर आणायच्या. तिकडनं पुन्हा नरिमन पॉईंटला जायला पंचवीस मिनटं, आणि हे सकाळी नऊ दहाची वेळ नाही, अकरा वाजताची वेळ. म्हणजे जे एकोणसाठ मिनिटाचं स्वप्न होतं ते पाच किलोमीटरसाठी एकोणसाठ मिनिटं, आणि सार्वजनिक वाहतुकीचा वापर करूनही. म्हणजे गणपतीनंतर अचानक काय झालंय माहिती नाही, कुठून लोक आले शहरात कळत नाही, पण सगळीकडे प्रचंड ट्रॅफिक जॅम व्हायला लागलेले आहेत. नवरात्रीचा सण जवळ आलेला आहे आणि त्यामुळे रस्ते ही सण साजरे करायची हक्काची जागा असल्यामुळे त्याच्यात राजकीय नेत्यांचे बॅनरबाजी व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी भर रस्त्यात सगळीकडे खांब ठोकण्याचं काम सुरू आहे. जिथे रस्तेच जेमतेम दोन लेनचे आणि त्यातली एक लेन गाड्या उभ्या असतात, तिकडे जेव्हा तुम्ही खांब ठोकता तेव्हा आणखीन एखादी गाडी त्याच्यामध्ये अडकू शकते. पण सण जोरात साजरे झाले पाहिजेत आणि त्याच्यामुळे सगळीकडे मंडप टाकण्याचे, खांब रोवण्याचं काम जोरदार सुरू आहे. आता हे किती वर्ष चालेल कल्पना नाही, कारण कार्यसम्राट मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना करी रोडचा पूल व्हायला पाच वर्ष गेली होती. आता परळचा पूल व्हायला किती वर्ष जातील माहिती नाही. तोपर्यंत दादरकरांना आणि करी रोडवासियांना मजाच मजा आहे, कारण सगळं ट्रॅफिक तिकडे होणार आहे. मुद्दा ट्रॅफिकचा नाही आहे, मुद्दा कुठेतरी आपलं गृहनिर्माण धोरण आणि रस्ते याचं गणित कुठेतरी फसत चाललंय का? कारण बी डी डी चाळींच्या जागी ज्या टोलेजंग इमारती बनतायत, म्हणजे चांगली गोष्ट आहे, मराठी माणसाला हक्काची घरं मिळत आहेत. पाचशे लोकांना घराच्या किल्ल्या ऑलरेडी दिलेल्या आहेत, पंधरा हजार लोकांना त्या मिळतील इव्हेंच्युअली, बारा हजार पंधरा हजार. इतरही जागांचा पुनर्विकास होतोय, पण मधले रस्ते तेवढेच राहिलेले. परदेशामध्ये रस्ते काही फार मोठे नाही आहेत, पण तिकडे वाहतुकीची शिस्त पाळली जाते. सिंगापूरसारख्या ठिकाणी तुम्ही गर्दीच्या वेळात रस्त्यावर आलात की तुमचा टोलही वाढतो. इकडे आपल्याला टोलही माफ करायचा आहे आणि सगळीकडे गरिबांना घरं, निम्न मध्यमवर्गीयांना घरं, सगळ्यांना घरं, तीही घरं बांधायची. या दोन्ही गोष्टींचा मेळ कसा लागणार? सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही मुंबईत इतर कुठल्याही शहरापेक्षा आणि मी अहमदाबाद आणि गांधीनगरपेक्षाही खूप चांगली आहे, खूप चांगली आहे. गांधीनगरमध्ये कशी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे माहिती नाही, मेट्रो जाते पण ती कुठून कुठे जाते माहिती नाही. पण असं असलं तरी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था लोकांनी वापरू नये अशी परिस्थिती जाणीवपूर्वक निर्माण केली जाते असं मला वाटतं.
आणि लोकल ए सी करून त्याचा प्रश्न सुटणार आहे असं मला वाटत नाही. सगळ्या रेल्वे स्थानकांभोवती असलेलं अतिक्रमण, तिथे रिक्षा स्वार म्हणजे रिक्षा चालक आणि तेही सगळे या ना त्या, आता तर बरेच जण भाजपाशीच संबंधित असतात पण राजकीय पक्षाचे संघटनांचे असतात, ते मनमानी पद्धतीने रिक्षा उभे करतात. टॅक्सीवाले, त्याच्यात पुन्हा रस्त्यावरचे ठेलेवाले आणि आता पावसाळ्यात पडणारे खड्डे, हे सगळं बघता जेव्हा भारत विकसित होणार आहे म्हणजे आणखीन दोन हजार तीस साली, तेव्हा ही अवस्था कुठे जाणार आहे हे मला खरोखर कळत नाही. म्हणजे त्याच्यासाठी एकतर गाड्यांवरती टॅक्स लावला पाहिजे किंवा शहरातल्या शहरात ट्रॅफिकचा टोल लावला पाहिजे. पण असं असे निर्णय घ्यायची राजकीय इच्छाशक्ती आपल्याकडे आहे का, हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे एक गोष्ट जाणवते, गेलं वर्षभर एकूणच मुंबईमध्ये प्रवास करणं, मध्येच अचानक उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये वगैरे अचानक ट्रॅफिक कमी असतं, पण जेव्हा होतं, आता पुढच्या आठवड्यात पुन्हा नवरात्री येतं, त्यामुळे पुन्हा ट्रॅफिक इतक्याच मोठ्या प्रमाणावर होईल. ठाण्या साईडला तीच गोष्ट आहे, आता ईस्टर्न फ्रीवेचं काम चालू आहे, त्यामुळे जिथे कधी ट्रॅफिक कधी व्हायचा नाही, जिथे रस्ता सगळ्यात रुंद आहे तिथे आता खूप मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम होतो. म्हणजे जो रस्ता आधी तुम्ही चाळीस मिनिटात क्रॉस करायचा तिथे आता किमान एक ते सव्वा तास लागतो. आणि एक पूल पूर्ण होतो, गेली अनेक वर्ष तो छेडानगरचा पूल कदाचित मुंबई बाहेरच्या लोकांना फार समजत नसेल आणि पुण्याच्या लोकांची व्यथा मी मांडू शकत नाही, कारण मी असं ऐकलंय पुण्याची ट्रॅफिकची आणि ती ती व्यथा तर नेक्स्ट लेवलला आहे. म्हणजे परवा अजितदादांनाच त्याचा प्रसाद मिळाला, काहीतरी मनोहर पर्रीकरांचं कोणीतरी उदाहरण दिलं त्यांना, ती तर नेक्स्ट लेवलची आहे पुण्याचं ट्रॅफिक आणि वाहतूक कोंडीची. पण तो पूल असा चार पाच वर्ष बनत नव्हता, तो पूल बनला, तिकडचा ट्रॅफिक सुटला तर आता विक्रोळीचं ट्रॅफिक सुरू झालं, ते ट्रॅफिक सुटेल तर आता भांडूपचं ट्रॅफिक सुरू होईल. म्हणजे हे जे चालू आहे ह्याच्यातनं कायमस्वरूपी उत्तर मिळणार का, हा खरोखरच प्रश्न आहे. त्याच्यात पुन्हा जे कचरा वाहतूक करणारे ट्रक आहेत त्यांच्याही वेळा इतक्या सुंदर असतात आणि ते ट्रक त्यांच्या गतीने जात असतात, मागे ट्रॅफिकचा खोळंबा झाला तरी परवडत त्यांना हे होत नाही. त्याच्यातनं हे छोटा हत्ती वगैरे म्हणणारे काहीतरी जे प्रकार असतात, ते रिक्षा किंवा टेम्पो छोटासा, आणि ते एवढं मोठं धूळ घेऊन हळूहळू हळूहळू जात असतात, पण मधल्या लेननी किंवा उजव्या लेननी जातात. म्हणून म्हटलं की हा जो सेन्स आहे तो भारतीय लोक परदेशात गेल्यावर त्यांना बरोबर कळतो, पण आपल्या इथे हा सेन्स कळत नाही. पण ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे एकीकडे तीस तारखेला मी ऐकलंय मुंबईच्या ॲक्वा लाईन म्हणजे जी मेट्रो, अंडरग्राऊंड मेट्रो आहे ती अगदी संपूर्ण कफ परेडपर्यंत सुरू होणार आहे, ही चांगली गोष्ट आहे.
पण तिथून जरी त्या मेट्रोचा वापर केला किंवा सगळ्या मेट्रो सुरू झाल्या तरी खरोखर एकोणसाठ मिनिटात माणूस इकडून तिकडे पोचेल का, हा प्रश्न आहे. मी याच्यासाठी या सरकारला दोष दे त्या सरकारला दोष दे असं हे करणार नाही. याचं कारण जेवढा म्हणजे ती मारुतीच्या शेपटीसारखं आहे, जेवढ्या तुम्ही पायाभूत सुविधा वाढाल तेवढे लोक अधिकाधिक संख्येने गाड्या रस्त्यावर आणतील. मी असं ऐकले मुंबईत शंभरातले चारच लोक, चार का पाच लोक, शंभर गाडीधारकांपैकी चार का पाच गाडीधारक रस्त्यावर गाडी आणतात रोज. बाकीचे लोक गाडी असूनही रेल्वेनी किंवा बसनी प्रवास करतात, कारण रोज गाडी रस्त्यावर घेऊन जाणं शक्य नसतं. पण जेवढे तुम्ही रस्ते सुधाराल तेवढे चारचे सहा, सहाचे दहा होतील. आणि त्याच्यामुळे या तिन्ही गोष्टींकडे एकात्मिक दृष्टिकोनातनं बघणं आवश्यक आहे. मुंबईत नेमक्या किती लोकांना वसवायचं आहे याचा देखील विचार करणं आवश्यक आहे. ज्या पद्धतीने या सगळ्या छोट्या भागांमध्ये आणि सगळी सरकार आली गेली, म्हणजे याच्यामध्ये या सरकारचं हे नाही, हे काँग्रेस आघाडीचं आधी खरं शिवशाही सरकार, मग काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकार, मग पुन्हा भाजपच्या भाजपाच्या नेतृत्वाखाली युती सरकार, मग उबाठांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार, आता पुन्हा भाजपाचं देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार. सरकार आली गेली तरी या याच्यामध्ये फरक पडत नाही. आणि असाच जर लोकांचा वेळ ट्रॅफिक, वाहतूक कोंडी, प्रदूषण ह्याच्यात जात राहिला तर कुठेतरी ते देशाचं खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान आहे. कारण जिथे घर ते ऑफिस जायला रोजचे दीड दीड दोन दोन तास लागत असतील, सणावारी बाहेर पडतात, हल्ली सगळ्यांना एस यू व्ही पाहिजे, आता कोणाला छोट्या गाडीने प्रवास करायचाच नसतो. अगदी छोटी गाडी असली तरी दिसली एस यू व्ही सारखी पाहिजे, म्हणजे जेवढी जास्त जागा रस्त्यावरची अडवाल, गेटसमोर पार्किंग करणं हक्क आहे आमचा, रस्त्यात शॉपिंगला आलं तर मध्येच गाडी उभी करणं हक्क आहे आमचा. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी ज्याला स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग म्हणतात, म्हणजे मुंबई पुणे सगळीकडे आता आपण मुंबई पुण्यात खास करून म्हणजे जे पर स्क्वेअर फुटाचे दर आहेत ते आता आंतरराष्ट्रीय शहरांशी स्पर्धा करतात, पण ज्याला क्वालिटी ऑफ लाईफ म्हणतात ती कुठेतरी घसरू लागलेली आहे. माझं सरकारला आवाहन आहे की हे फक्त बातम्यांवर सांगण्यातली गोष्ट नाही की एकनाथ शिंदे आले आणि त्यांनी हा निर्णय घेतला, देवेंद्र फडणवीसांनी तो निर्णय घेतला. कुठेतरी ही व्यवस्था घसरायला लागलेली आहे. मागे राज ठाकरे याच्याबद्दल बोलले होते, मला खूप आनंद झाला होता की कोणीतरी राजकारणातला नेता याच्याबद्दल बोलतायत, पण लगेच दुसऱ्या दिवशी विषय वेगळा, दुसऱ्या दिवशी म्हणजे पुढचं जे काही प्रक्षेपण असतं त्याच्यात लगेच विषय वेगळा आणि ते प्रक्षेपण पुन्हा बऱ्याच दिवसांनी.
आणि त्यामुळे या सगळ्याबाबत एकात्मिक धोरण आणण्याची गरज आहे. अन्यथा भारत जेव्हा तिसरी आणि दुसरी अर्थव्यवस्था होईल तेव्हा या सगळ्या परिसरात जगणं अवघड होईल. कुठेतरी हे आटोक्यात आणलं पाहिजे अशी सरकारला आणि सगळ्या संबंधित संस्थांना कळकळीची विनंती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.